तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930141434 आणि 9821287143.
या ठिकाणी मायनिंग म्हणा किंवा अन्य गोष्टी म्हणा, ज्या सावंतवाडीच्या पडवे माझगाव इथे जे गाव इको सेन्सिटिव्हमध्ये आलेले आहे, त्या गावातून निवडणूक काळात जी लोह खनिजाचं उत्खनन केलं जात होतं, वृक्षतोड केली जात होती, त्याबाबत संबंधित तहसीलदारांना आणि प्रांतांना पत्र देऊन फोन करून कोणतीही कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला नाही. तहसीलदार तर सांगतायत की मायनिंगवरती काम करणं किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचा आमचा अधिकार नाही, कारण महसूलच्या किंवा तहसीलदाराच्या जॉब कार्डमध्ये जे जे काही अनाधिकृत काम होते त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, महसूल चुकत असेल तो महसूल जोळा करणे हे तहसीलदारचं खऱ्या अर्थाने काम असतं. पण तहसीलदारांनी आणि प्रांतांनी आणि तिकडच्या दोन दोडामार्गच्या तहसीलदारांनी आणि पडवे माझगावमधून जवळजवळ 1000-1500 डंपर दोडामार्ग तालुक्यातल्या मोरगावमध्ये टाकले. दोडामार्ग तालुक्यातल्या मोरगावच्या तलाट्यांनी किंवा तिकडच्या सर्कलनी किंवा तिकडच्या तहसीलदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. हे दुर्लक्ष करण्यासाठी प्रांत तहसीलदाराला 5 लाख, प्रांतांना 7 लाख आणि असलेल्या तिकडच्या कर्मचाऱ्यांना पैसे दिले असल्यामुळे हे 15 ते 20 दिवसात ते तिकडे वाहतूक केली आणि तिकडची वाहतूक केलेली बोगस कंपनीच्या नावावर, कारण ती कंपनी नाही आहे, त्या बोगस कंपनीच्या नावावर वाहतूक पोर्टवरती केली. याचा अर्थ किती अंदाधुंदी कारभार जिल्ह्यातले अधिकारी करतायत आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले असलेले मंत्री म्हणा, निवडून आलेले सत्ताधारी आमदार म्हणा, हे याकडे कोणतेही लक्ष देत नाही किंवा कोणत्याही लक्षामध्ये भानगडीत पडत नाही. आज या भागाचे आमदार हे जे सर्व स्वतःनी सांगतात, आज फोंड्यामध्ये एका वर्षात एका 6 महिन्यात बांधलेली संरक्षण भिंत पडली, त्याकडे पण दुर्लक्ष नाही. याच्यामध्ये सर्व आमदार आणि अधिकारी यांचा मिळजोल नसून सर्वजण हातात हात मिळून आपण काहीतरी करण्याचं काम करतात, पण जनतेकडे लक्ष दुर्लक्ष करतायत, ह्यातून या सर्व स्पष्ट होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.